आता माझ्याकडे एक श्री दुर्गा सप्तशती प्राकृत ओवीबद्ध सप्तशती, ओवी रचना, संकलन आणि संपादन श्री जितेंद्रनाथ ठाकूर, धार्मिक प्रकाशन संस्था जी आहे ती दुर्गा सप्तशतीचं प्राकृत ओवीबद्ध रूपांतर यांनी केलेलं आहे. फार सुंदर आहे. म्हणजे ज्यांना संस्कृतमधनं दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नाही, किंवा मी तर म्हणेन की ज्या महिलांना खूप इच्छा असते आम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत, त्यांनी आवर्जून हा ग्रंथ विकत आणावा, हा ग्रंथ घेऊन यावा आणि या ग्रंथाचे पाठ करावे. आणि यामध्ये सगळं दिलेलं आहे की पठण कसं करायचं आहे, देवीची पूजा कशी करायची आहे, सगळी सगळी नियमावली, संकल्प, म्हणजे अतिशय सुंदर असा ग्रंथ आहे की जो या नवरात्रामध्ये ज्या ज्यांची ज्यांची दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याची इच्छा आहे त्यांनी जरूर हा ग्रंथ आणावा आणि याचे पठण करावे. आणि त्याची नियमावली, संकल्प कसा करावा, सगळं सगळं यामध्ये दिलेलं आहे आणि सगळं मराठीमध्ये आहे. आणि आपल्याला जो संस्कृतमध्ये आपले उच्चार चुकतील का, किंवा संथा आपण घेतलेली नाहीये, मग कसं करावं, हे हे म्हणजे एका गृह प्रापंचिक माणसाला, गृहस्थाला सोपं पडावं म्हणून श्री जितेंद्रनाथ ठाकूर आहेत, त्यांचे फार उपकार आहेत की त्यांनी हे मराठीमध्ये ओवीबद्ध केलेलं असं हे दुर्गा सप्तशती आहे. ते या ठिकाणी असं सांगतात की संस्कृतमध्ये आपण काय म्हणतो, देवाय नमः, आणि मराठीमध्ये आपण काय म्हणतो, देवा तुला नमस्कार असो. आणि असं म्हणत असताना, संस्कृतमध्ये म्हणत असताना किंवा मराठीमध्ये म्हणत असताना भावशुद्धता फार महत्वाची आहे. त्या पाठीमागे असलेला भाव, परमेश्वर काय आहे, भाष्यप्रिय नाहीये, परमेश्वर भावप्रिय आहे. त्यामुळे तुमचा भाव फार महत्वाचा आहे. त्या ठिकाणी काय होणार आहे, भावशुद्धता एकच असल्यामुळे सारखाच अद्य म्हणजे देव सारखाच प्रसन्न होणार आहे, सारखंच फळ मिळणार आहे. म्हणून संस्कृत पाठाने जे फळ मिळणार तेच ओवीरूप पाठाने मिळणार आहे. त्यामुळे संस्कृतमधलं आम्ही मराठीत वाचलं तर आम्हाला ते फळ मिळेल काही शंका कोणीही आणू नये असं या ठिकाणी स्वतः प्रकाशक सांगतात आपल्याला. आणि ज्यांनी या ग्रंथाचं संपादन केलेलं आहे श्री जितेंद्रनाथ ठाकूर या ठिकाणी असं सांगतात. त्यामुळे ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत पण संस्कृत येत नाही, संथा घेतलेली नाहीये, कोणी सांगितलेलं नाहीये, पण करण्याची इच्छा आहे, त्या सगळ्यांनी म्हणजे स्त्री पुरुष सगळ्यांना हे वाचता येण्यासारखा हा ग्रंथ आहे प्राकृत ओवीबद्ध.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.